घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्योगाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. भाजपाचे चंद्रकांत पाटील यांनी खासदार संभाजीराजे यांच्याबद्दल घाणेरडे वक्तव्य केले म्हणून धुळे मराठी क्रांती मोर्चातर्फे महाराणा पुतळ्याजवळ चपलांचा हार घालून केला निषेध. भाजपाचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी छत्रपती शाहू महाराजांचे गादीचे वारस असलेले खासदार संभाजी राजेंवर उपकाराची मुक्तपणे उधळलीत म्हणून महाराणा प्रताप चौक या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चा धुळे जिल्ह्यातर्फे भाजपाचे चंद्रकांत पाटील यांच्या पुतळ्याला चपलांचा हार मारून लहान मुलाला पुतळ्यांच्या तोंडात लघवी करून निषेध करण्यात आला. पुतळ्याचे जाळून दहन करतेवेळी शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक व पोलीस यांनी पुतळा हिसकावून जमा केला व आंदोलनकर्ते यांना पोलीस वाहनात बसवून शहर पोलीस स्टेशनला नेण्यात आले. चंद्रकांत पाटील यांच्या विरोधी घोषणाबाजी करून निषेध करण्यात आला. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत प्रचाराची सुरुवात करतेवेळी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रायगडावर छत्रपती संभाजी यांच्यासमोर नतमस्तक होऊन आशीर्वाद घेतला. चंद्रकांत पाटील यांना काही बोलण्याचा अधिकार नाही, असे मराठा क्रांती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष मनोज मोरे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी मनोज मोरे, प्राध्यापक शरद पाटील, प्रकाश पाटील, अतुल सोनवणे, डॉक्टर संजय पाटील, संजय गायकवाड, आप्पा सितोडे, विकास बाबर, राजू बोरसे, हनुमंत अवताडे, राजेंद्र इंगळे, अशोक सुडके, राजू जाधव, संजय बगदे, अमर फरताडे, राजेंद्र इंगळे, डॉक्टर अनिल पाटील, विनोद जगताप, गिरीश चव्हाण आदी सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
हा चंपा काय म्हणतो? एवढे पोलीस कसे आला? धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. छत्रपती शिवरायांचे वंशज असलेल्या संभाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या चंद्रकांत पाटलांचा.
चंद्रकांत पाटीलचं करायचं काय? चंद्रकांत पाटीलचं करायचं काय?
भाऊ सगळ्या
शिवाजी महाराज की जय.
भाऊ बरोबर मध्ये या तुम्ही.
एक मराठा, जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? एक मराठा.
अरे पोऱ्या कोण या? हनुमान भाऊ, हनुमान भाऊ. अरे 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 ऐका ना रे, मागे अरे मागे सरका ना रे.
संपूर्ण भारतवासियांची अस्मिता असलेले, श्रद्धास्थान असलेले छत्रपती शिवराय यांचे वंशज, राजर्षी शाहू महाराज यांचे वंशज खासदार छत्रपती संभाजीराजे यांच्याबद्दल हा महाराष्ट्रातला वाचाळवीर चंपा उर्फ चंद्रकांत पाटील यांनी अतिशय चुकीचं वक्तव्य केलेलं आहे. वक्तव्य करताना चोखलेला आंबा कापता कसा येईल असं घाणेरडं वक्तव्य व छत्रपती संभाजीराजेंवर भाजपने फार उपकार केले आहेत आणि ते विसरले अशी उपकाराची भाषा करणारे वक्तव्य केलेलं आहे. आम्ही मराठा समाजाच्या वतीने या वक्तव्याचा निषेध करतो व चंद्रकांत पाटलांना आणि त्यांच्या पिलावळीला सांगू इच्छितो की तुम्ही एखादी राज्यसभेची खासदारकी दिली म्हणजे छत्रपती संभाजीराजेंवर किंवा शिवरायांच्या परिवारावर उपकार केले नसून तुम्हाला छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने मोदी साहेबांनी रायगडावर दोन हजार चौदाच्या अगोदर रायगडावर जे काही छत्रपती शिव-, शिवरायांच्या समाधीसमोर नतमस्तक होऊन जी काही पाया पडून ज्या निवडणुकीच्या प्रचाराची सुरुवात केलेली होती त्याचं फळ म्हणून तुम्हाला तमाम शिवप्रेमी, भारतातल्या तमाम शिवप्रेमींनी प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक गावात खासदार निवडून दिले आणि तुम्ही बहुमताने भाजपचं देशावर सरकार बसवू शकले. त्याची परतफेड जर तुम्ही एक खासदारकी देऊन करत असाल आणि ते उपकाराची भाषा करत असाल तर मराठा समाजाच्या वतीने, तमाम शिवप्रेमींच्या वतीने आम्ही तुमचा धिक्कार करतो. त्यांनी दुसरं वक्तव्य केलं की छत्रपती शिवराय यांच्या अरबी समुद्रातलं जे काही स्मारक आहे त्या स्मारकाचे जलपूजनाचा जो कार्यक्रम झाला त्यात मोदी साहेब, तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि त्याच्यानंतर संभाजीराजेंना जलपूजनाच्या लोटा हातातून पाण्याचा पाणी टाकण्याचा मान दिला. परंतु आम्ही तुम्हाला सांगतो ती देखील तुमची एक बदनामीची खेळी होती. तुम्ही ती खेळी फक्त लोकांचे मतं मिळवण्यासाठी केली. छत्रपती शिवरायांचं स्मारक तुम्हाला करायचंच नाहीये. जर करायचं असतं तर आतापर्यंत ती सुरुवात झाली असती. त्या दिवशी तुम्ही छत्रपती संभाजीराजेंना तुमच्या पापामध्ये सहभागी करून घेतलं आणि तुम्ही हा सन्मान दिला नसून हा तमाम शिवप्रेमींचा अपमान केलेला आहे, म्हणून देखील आम्ही तुमचा धिक्कार करतो. येणाऱ्या काळामध्ये जर तुमच्या अशा वाचाळवीरांकडून कुठल्याही प्रकारचं छत्रपती घराण्याच्या बदनामीकारक कुठलं वक्तव्य झालं तर तुमचं तोंड जिल्ह्या जिल्ह्यात काळं केल्याशिवाय मराठा समाज आणि शिवप्रेमी नागरिक शांत बसणार नाही, याची दखल घ्यावी, याची नोंद घ्यावी.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.